SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
सकाळी कारागृहातून फोन आला की विशालने आत्महत्या केली असं विशालच्या आई वडिलांनी सांगितलंय. मात्र त्याची हत्या करण्यात आली असा आरोप विशालच्या घरच्यांनी केलाय. कल्याणच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील विशाल गवळी हा आरोपी होता. काल पहाटे त्याने तळोजा कारागृहात गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र विशाल आत्महत्या करू शकत नाही, त्याची हत्या करण्यात आलेली आहे, त्याला फसवलं गेलंय असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. बघूयात ते काय म्हणाले.
तुमच्या हातात तो जेव्हा आला होता ना, तेव्हा तुम्ही त्याला फाशी द्यायची होती ना. मग तुम्ही चार्जशीट कसं टाकलं? चार्जशीट आम्हाला नाही सांगताना, आई वडिलांना नाही सांगितलं, तर चार्जशीट तुमचं पडलं मनुष्यान मुलाचं, ते चार्जशीट हे केलं तुम्ही, तारीख हे केली. मग ते तारखाचा पण आम्हाला सांगितला. मी स्वतः कोर्टाला, मला चालता नाही येत, मी अपंग नाही, तर मी कोर्टाला गेली ना, मग तिथेशी मी इन्क्वायरी केली, तेव्हा वकील भेटला, तेव्हा वकिलांनी सांगितलं असा असा विशालचा आहे मनुष्यान, चार्जशीट पण पडली ना, तारीख पण पडली मनुष्यान. मग आता का तुम्ही कशावरून त्याला फाशी दिली? सकाळी 7 वाजता ना विशालनी आत्महत्या केली, तर सकाळी मला 7ला फोन आला. फोन आला तर मी काही ओळखलं नाही. पोलीसवाली बाई बोलत होती. मग ती मला वाटलं की माझी मुलगी आहे, तर मी तिला मुली मुली समजून शान मी तिला शिव घातली ना, फोन बंद करून ठेवला. मी बंद करून ठेवला तर वापस फोन आला, तेव्हा मी उचलला. मग तेव्हा ती मला डायरेक्ट बोलतं का, तो पोलीसवाला बोलतं, तुम्ही विशालची आई आहे ना? मग मी बोलली, हा, ईशालची आई आहो, अशी बोलली मी. तर मग मी बोललो, पुढे का सांगा ना काय झालं. मग तेव्हा तो डायरेक्ट बोलतो का तुमच्या ईशालनी फाशी घेतली, बॉडी तिकडे नेली हॉस्पिटलला मनुष्यान, तुम्ही तिकडे जा म्हणून. मग बॉडी आता इथंच आहे ना. हा, मग तो खोटा का बोलला म्हणा? मग तुमची बॉडी नेली मनुष्यानं, खोटा का बोलला? मग यांनी पैसे खाल्लं, राजकारण खेळले आणि लोकांना याही पैसे खाल्लं ना, ते खाल्लं, त्यांची नावं सांगितली ना, मग यांची समधी जबान काटल यांची, मला माहिती आहे. मी अपंग आहे मगून, तर एकदम चालते असतो ना, तर या लोकांना आवडलं टिंग टिंग ती केलं असतं.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.